या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता त्यामध्ये पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, तर त्यामध्ये कोणकोणते तालुक्यात आता अखेर pik vima vatap सुरू झालेला आहे. तर त्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रिमी पिकांचा समावेश आहे. सरकारी मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता जे की यामध्ये नव्याने ॲड करण्यात आलेले जे काही जिल्हे आहे, तर यामध्ये तुमचा जर जिल्हा असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आधारली बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर पहिला जो यामध्ये पालघर, 2 नंबरला आहे नाशिक, 3 नंबरला आहे धुळे, 4 नंबरला आहे जळगाव, 5 नंबरला अहिल्यानगर, 6 नंबरला पुणे. त्यानंतर यामध्ये जे काही तालुके आहे ते तुम्हाला इथे दिसेल तालुक्यांची लिस्ट. तर यामध्ये किती तालुके आलेले आहेत त्यामधील जे काही तालुक्याचे नावे तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे, तर पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, त्यानंतर पुणे. 7 नंबरला आहे सोलापूर, त्यानंतर 8 नंबरला आहे सांगली, 9 नंबरला आहे सातारा, 10 नंबरला आहे कोल्हापूर. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, कोल्हापूर असेल, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, त्यानंतर जळगाव, धुळे, नाशिक, पालघर, तर अशा सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. तर अखेर त्यामध्ये खरीप असेल, अग्रिम असेल, रब्बी असेल, तर आता या जिल्ह्यांमध्ये pik vima vatap सुरू. तर आता एकूण आपण जे काही जिल्हे बघितलेले आहे यामध्ये 10 जिल्हे आहे. तर 11वा जो जिल्हा यामध्ये छत्रपती संभाजीनगर. तर आता जे की ज्या शेतकऱ्यांना pik vima मिळालेलाच नाही तर अशांनी 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून देखील तुम्ही राहिलेला खरीप असेल, अग्रिम असेल, रब्बी असेल pik vima इथं तुम्हाला मिळवता येणार आहे. त्यानंतर 12वा जो आहे यामध्ये जालना आहे. त्यानंतर अतिवृष्टी असेल, दुष्काळी असेल तर याच्या नवीन याद्या, त्याचप्रमाणे याचे पैसे वाटप देखील या जे पात्र जिल्ह्यांमध्ये सुरू झालेले आहे. तर त्या जिल्ह्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेली यादी. त्यानंतर 13वा जो यामध्ये बीड आहे, 12वा जो आहे जालना आहे, त्यानंतर 14वा जो यामध्ये लातूर आहे, त्यानंतर 15वा धाराशिव आहे. त्यानंतर इथं जे काही 15 आपण चेक केलेलं आहे, आतापर्यंत जे काही जिल्हे यामध्ये एकूण 15 झालेले आहे. 15 जिल्हे झाल्यानंतर इथं जे काही तालुक्यांची यादी तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे आहे, तालुक्यांची यादी इथून तुम्ही चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर 16वा जो यामध्ये नांदेड, तर नांदेडमधील जे काही तालुके आहे ते तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे, तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही, तर त्यामध्ये 16 तालुके आहे. परभणीमध्ये जे आहे 9 आहे. तर आता परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, त्यानंतर 19 नंबरला बुलढाणा, तर अशा जिल्ह्यातील जे की मंजूर झालेले कोणकोणते जिल्हे आहेत, तर जे काही मंजूर झालेले, त्यानंतर टोटल क्लेम पेड म्हणजे तुमच्या खात्यामध्ये किती क्लेम पेड झालेला आहे ते तुम्हाला डेटनुसार चेक करता येणार आहे की तुमच्या कोणत्या तारखेला कोणत्या दिवशी व किती रुपये तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे टाकलेले आहे.
तर नांदेड जो आहे 16वा, परभणी आहे 17 नंबरला, हिंगोली आहे 18 नंबरला आणि बुलढाणा आहे 19 नंबरला. 20 नंबरला जे काही इथं अमरावती आहे. त्यानंतर 21 नंबरला इथं अकोला. तर आता तुम्ही ज्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता त्या जिल्ह्यांमध्ये जे की मंजूर झालेले, तर आता मंजूर झालेले जे की एक टप्पा जमा झालेला आहे, जे की दुसरा टप्पा आता अखेर इथं वाटप या जिल्ह्यात सुरू झालेला आहे. त्यानंतर इथं अमरावती झाल्यानंतर अकोला, अकोल्यामधील जे काही वाशिम आहे तर त्यामधील वाशिम असेल, रिसोड असेल, मालेगाव, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा. त्यानंतर यवतमाळमधील जे काही असेल तर 23 यवतमाळ आहे, पुसद असेल, यवतमाळ असेल, बाबुळगाव, मारेगाव, महागाव, उंबरखेड, घाटंजी, त्यानंतर राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, डिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी जामणी. त्यानंतर यामध्ये 16 आहे, वाशिममध्ये 6 आहे. त्याचप्रमाणे वर्धामध्ये देखील तुम्ही चेक करू शकता, 14 24 आहे यामध्ये वर्धा, वर्धामध्ये वर्धा आहे, सेलू आहे, देवडे आहे, आर्वी आहे, समुद्रपूर आहे, हिंगणघाट आहे, कारंजा आहे, आष्टी आहे, एकूण 8 आहे. तर यामध्ये तुमचा तालुका यामध्ये चेक करा. त्यानंतर अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, त्यानंतर इथं नागपूर येते. नागपूर झाल्याच्या नंतर इथं भंडारा. तर आता जे काही पीक विम्याचे पैसे सरसकट जे की या जिल्ह्यांमध्ये जे की अतिवृष्टी व चक्रीवादळ नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही पिकाचे खरीप पिकांचा किंवा रब्बींचा जो काही राहिलेला पीक विमा आहे त्या अखेर इथं वाटप सुरू. त्यानंतर इथं वर्धा, नागपूर, भंडारा, त्यानंतर गोंदिया, गोंदियामध्ये देखील इथं वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर गोंदिया झाल्यानंतर इथं चंद्रपूर, चंद्रपूर झाल्याच्यानंतर जे काही शेवटचा यामध्ये गडचिरोली. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही भरपाईची रक्कम आहे त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड, त्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, त्यानंतर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, नाशिक, पालघर. तर अशा जी काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही जर आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सरकारी योजनेबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. Thank you.